ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ.
Karjat Khalapur मतदारसंघात विधानसभेचं वारं जोरदार फिरतंय. आपल्या नेत्याची उमेदवारी कधी जाहीर होणार याची वाट कार्यकर्ते बघत आहेत. पण तोपर्यंत विरोधी पक्षातील नेत्यांवर आरोप करण्याचा कोणताही मोका कार्यकर्ते सोडत नाहीयेत. विरोधी उमेदवारांवर टीका करत एकमेकांच्या नेत्यांना डिवचत सोशल मीडियावर कार्यकर्ते भन्नाट पोस्ट आणि व्हिडिओ व्हायरल करत आहेत. महायुतीमधून आमदार Mahendra Thorve यांना तिकीट मिळणार असल्यानं ते निश्चिंत असल्याचं बोललं जातंय. त्यात Sudhakar Ghare यांची उमेदवारी अजूनही कोड्यात आहे. नेमका तोच मुद्दा पकडत शिवसैनिकांनी Sudhakar Ghare यांच्यावर कर्जतचे वारे या पेजवरून टीका केलेली आहे. विकासाचे वारे आधी स्वतःचा पक्ष ठरवा रे असं म्हणत शिवसैनिकांनी इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. कधी इकडे जा रे कधी तिकडे जा रे यालाच म्हणतात Sudhakar Ghare असं म्हणत Sudhakar Ghare उमेदवारीसाठी पक्ष बदलतील असा आरोप शिवसैनिकांनी केलेला आहे. वेगवेगळे हॅशटॅग वापरून Sudhakar Ghare यांच्या विरोधात टीकेची झोड उठत आहे. Nitin Sawant यांना आमदारकीचे कच्चे लिंबू म्हणत शिवसैनिकांनी ठाकरे गटावर सुद्धा व्हिडिओचं सत्र चालू केले. कार्यकर्त्यांचे हे एकमेकांच्या नेत्यांवर असलेले आरोप बघायला मात्र मजेशीर आहेत. चला बघूयात व्हायरल पोस्ट.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ. ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ. ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ, ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ.
च्या आईला, पण माझा नेमका पक्ष कोणता आहे? अहो विकासाचे वारे, आधी स्वतःचा पक्ष ठरवा रे.
Hey, y'all, come look at this.
Wow!
Neela और लाल
toilet के लिए बाथरूम के लिए.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.